ओळखलत का जाहिरातींनो मला, म्हणत आलं कोणी, प्रवेशपत्रांच्या कागदांनी भरली माझी गोणी. प्रोफाईल बनवली, फॉर्म भरला, फीसुद्धा भरली, अभ्यासाची पुस्तके तर डोक्यावरच वाहिली. होती नव्हती सारी पुस्तके दिवस रात्र वाचली, परीक्षेच्या वेळी मात्र उत्तरे डोळ्यासमोर नाचली. आता खरंच वाटतं असं पेपर सोप्पा गेला, आता खरंच वाटलं असं पेपर सोप्पा गेला. प्रत्येक उत्तर गोल कसा काळा होऊन रंगला. निकालाची तारीख येताच पुन्हा पेजवर आला, निकालाची तारीख येताच पुन्हा पेजवर आला. मार्क्स तर चांगले होते पण नंबर नव्हता लागला. तरीही तो जिद्दीने म्हटला, तरीही तो जिद्दीने म्हटला, भरून अर्ज करून अभ्यास नाही येणार मला लखवा, भरून अर्ज करून अभ्यास नाही येणार मला लखवा. आता मागचं जाऊ दे सारं, तुम्ही नवीन जाहिरात दाखवा, तुम्ही नवीन जाहिरात दाखवा. धन्यवाद.